धुळे व्यापारी महासंघाच्या वतीने गरुड कॉम्प्लेक्स येथे जागतिक रक्तदान दिनानिमित्त महारक्तदान शिबिर संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील गरुड कॉम्प्लेक्स येथे आज दिनांक 14 जून 2024 रोजी सकाळी 9 ते 5 दरम्यान धुळे व्यापारी महासंघाच्या वतीने महारक्तदान शिबिर घेण्यात आले. 300हून अधिक बाटल्या रक्त संकलन करण्याचा संकल्प धुळे व्यापारी महासंघाचा असून सकाळपासूनच मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी या ठिकाणी या भव्य रक्तदानमध्ये सहभाग नोंदविला. तर रक्तदान शिबिराचे उद्घाटन आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर यावेळेस रक्तदात्यांना बॅग व हेडफोन भेट म्हणून वस्तू देण्यात आले. प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, धुळे व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीन बंग, प्रवीण लुल्ला, प्रशांत देवरे, सुभाष कोटेचा, नाशिककर ज्वेलर्सचे अजय नाशिककर, राजेश गेंदोडिया, महेंद्र सोनार, सूरज शर्मा, मनीष उपाध्याय, पवन कटारिया, अशोक डेलानी आदी सर्व व्यापारी पदाधिकारी, व्यापारी वर्ग, धुळेकर नागरिक यांनी या भव्य रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदविला.
ज्या ज्या यावेळेस या धुळे शहरावरती संकट आलेली आहे, ज्या ज्या वेळेस धुळे शहरातील लोक अस्थिर झालेले आहेत, त्या प्रत्येक वेळी धुळे व्यापारी महासंघ धुळेकर नागरिकांच्या पाठीमागे धैर्यपणे उभा आहे. आणि आज सुद्धा सिव्हिल हॉस्पिटल आणि धुळे शहरातल्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये रक्ताचा तुटवडा असल्या कारणाने आम्ही आज 300चं टार्गेट ठेवलेलं आहे. 300 बाटल्या इथनं आम्ही रक्तदानाच्या करणार आहोत आणि ते रक्त त्या ठिकाणी पोहोचवलं जाणार आहे. व्यापारी नेहमी जनतेच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. त्याप्रमाणे म्हणणं आहे मॅडम, त्याप्रमाणे लहानातला लहान व्यापारी नागरिकांच्या सुखदुःखामध्ये खंबीरपणे उभा राहतो.
नागरिकांच्या सुखदुःखामध्ये त्यांच्या पाठीवरती मायेचा थाप देतो, त्याचप्रमाणे नागरिकांचं सुद्धा कर्तव्य आहे की त्यांनी आमच्या व्यापाऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. आज ऑनलाईनमुळे आमच्या व्यापाऱ्यांचं फार कंबरडं मोडलं गेलेलं आहे. लहान व्यापारी देशोधडीला लागलेला आहे. मला एक सांगा, धुळे शहरामध्ये रक्तदानाचा या ठिकाणी कार्यक्रम झाला, रक्ताचा तुटवडा झाला, कोणते ऑनलाईन वाले आले, कोणते अमेझॉन वाले आले, कोणते फ्लिपकार्ट वाले आले, कोणते बिग बाजार वाले आले, कोणते डीमार्ट वाले आले? शेवटी व्यापारी धुळेकर नागरिकांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार आहे. आणि म्हणून लहान व्यापाऱ्यांना जर जिवंत ठेवायचं असेल तर धुळेकर नागरिकांचं सुद्धा तेवढंच कर्तव्य आहे की त्यांनी सुद्धा व्यापाऱ्यांच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे. आज व्यापारी जर जिवंत राहिला, व्यापार जिवंत राहिला तर देश जिवंत राहील. कारण आर्थिक कणा हा फक्त व्यापाऱ्यांमुळे देशाचा आहे. मी या निवेदनाद्वारे संपूर्ण धुळेकर नागरिकांना नम्र विनंती करतो की ऑनलाईनच्या या जगामध्ये लक्षात ठेवा, कोरोना काळामध्ये तुमच्या पाठीमागे तुमच्या सेवेकरता कोण उभं होतं? लहान व्यापारी उभे होते. कोरोना काळामध्ये त्यांनी आपल्या आरोग्याची, आपल्या जीवाची पर्वा न करता मॅडम 8-8 तास आम्ही ड्युट्या दिलेल्या आहेत. आणि म्हणून माझी धुळेकर नागरिकांना नाही तर ही बाईट जिथपर्यंत जाईल त्या महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे की तुम्ही लहान व्यापाऱ्यांना जिवंत ठेवण्याकरता आजपासून ऑनलाईनचं व्यसन सोडा. आजपासून लहान व्यापाऱ्यांच्या दुकानात जा, थोडासा पैसे जास्त जातील परंतु तो तुमचा सक्का भाऊ आहे. लहान व्यापारी हा तुमचा भाऊ आहे. दोन पैसे जास्त गेले तर ते भावाच्या पदरात जाणार आहे. आणि म्हणून माझी धुळे व्यापारी महासंघातर्फे आदरणीय मॅडमांना सुद्धा विनंती आहे की आपण ज्या ज्या ठिकाणी जाल मॅडम, त्या त्या प्रत्येक भाषणामध्ये तुम्ही लहान व्यापाऱ्यांबद्दल हक्काची जाणीव करून द्या. नाही तर होणार काय, काही दिवसानंतर हा व्यापार पूर्णपणे सुस्त होणार आहे. मी धुळे व्यापारी महासंघाचे अध्यक्ष आदरणीय नितीनजी बन, राजेशजी गिंदोडिया, प्रशांतजी देवणे आणि खरं म्हणजे गरुड हायस्कूल मैदानाचे जे शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे त्या सर्व व्यापाऱ्यांनी या रक्तदानाकरता फार मेहनत घेतली. जोरदार टाळ्यांच्या.
सगळ्यांना शुभेच्छा देते. जसं आपलं पाणी म्हणजे जीवन आहे, तसं रक्त म्हणजे आपलं जीवन आहे. आणि इतकं पुण्याचं काम, रक्तदानाचं काम हे धुळे व्यापारी संघ आज या निमित्तानं करताय, जागतिक रक्तदान दिनाच्या निमित्तानं. तर मी आपल्याला सर्वप्रथम धन्यवाद देते धुळे व्यापारी महासंघाला. आम्ही सगळे आपल्या पाठीशी आहोत. आमची खरेदी तुमच्याकडूनच होईल याची दक्षता आम्ही इथून पुढे तरी घेऊ. म्हणजे माझ्यापासून सुरुवात करताय. निश्चित आपण खूप पुण्याचं काम करतोय. आज जे आपण टार्गेट ठेवलंय 300 बॉटल रक्त किंवा बॅग रक्त द्यायचं, तर हे रक्त दिलं जाईल. मी आता गेल्या माझ्या ऑफिसमधल्या कर्मचाऱ्यांना पण आवाहन करेन, ज्यांना शक्य आहे त्यांनी जाऊन इथे रक्तदान करा. माझी इच्छा होती रक्तदान करायची, पण मला सांगितलं की तुमचं 12.5 बॉर्डरवर आहात तुम्ही, तर तुम्हाला करता येणार नाही. पुढच्या वेळी नक्की येईल तुमच्याकडे, तेव्हा ते त्या बॉर्डर लाईनच्या पुढे असेल आणि निश्चित रक्तदान करेल. खरंच या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देते, खूप शुभेच्छा देते. असे समाजोपयोगी कार्यक्रम आपल्या हातून जास्तीत जास्त घडवत. हे जे मोबाईल व्यापारी असोसिएशन आहे, ज्यांनी हा मोठा पुढाकार घेऊन हे काम आजचं हाती घेतलेलं आहे, त्यांना पण माझ्या शुभेच्छा आणि त्यांना धन्यवाद देते. आणि जास्तीत जास्त धुळेकरांना आपल्या सगळ्या सन्माननीय रिपोर्टर न्यूज आणि इलेक्ट्रॉनिक मीडियावाल्यांच्या माध्यमातून अशी विनंती करते, आवाहन करते की जास्तीत जास्त जणांनी आज इथे रक्तदान करावं. धन्यवाद.
संघाचे दोन शिलेदार, एक दीपक लुल्ला आणि प्रशांत देवरे, मी आपणाला विनंती करतो की बुके देऊन त्यांचा सत्कार. धुळे व्यापारी महासंघातर्फे शहरामध्ये रुग्णांना रक्त नसल्यामुळे येणारी अडचण दूर करण्यासाठी आज 14 जून जागतिक रक्तदान दिवस याचं औचित्य साधून रक्तदान शिबिराचं आयोजन आपण केलेलं आहे. रक्तदान करणाऱ्या सगळ्या रक्तदात्यांना आवाहन करण्यात आलं आणि त्याप्रमाणे आज मोठ्या प्रमाणावर रक्तदात्यांची इथं लाईन लागलेली आहे. या अवेअरनेससाठी किंवा यांना जनजागृती करण्यासाठी काल सकाळी एक रॅली पण काढण्यात आलेली होती, ज्याद्वारे रक्तदानाचे महत्त्व त्या रॅलीद्वारे लोकांना सांगण्यात आले. आज समस्त धुळेकरांना पुनश्च आवाहन करतो की शहराच्या रुग्णांच्या अडचणीला दूर करण्यासाठी व्यापारी महासंघाने घेतलेल्या या कार्यक्रमात आपण सहभागी व्हा. गरुड कॉम्प्लेक्समध्ये आज सायंकाळी 5 वाजेपर्यंत रक्तदान सुरू आहे. आपल्याला आवाहन करण्यात येतं की कृपया रक्तदानासाठी या.